नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्यांना मासे जास्त आवडत असेल ना तर त्यांना नक्कीच हा रेसिपी आवडणार आहे. आज आपण बनवणार आहोत माशाचे कालवण, कोळंबी मसाला, त्याचबरोबर अगदी हिरव्या मसाल्याने भरलेला खरपूस असं पापलेट, अगदी मस्त अगदी बेत आहे. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर इथे घेतलीत मी पापलेट स्वच्छ धुवून घ्यायची, मस्त सफाई करून घ्यायची आणि त्याचबरोबर ह्याला मी आतमध्ये मसाला भरणार आहे म्हणून त्याला मधून चिरून घेतले. मीठ लावायचं आणि अर्धा तास ठेवून द्यायचं, त्याच्यामुळे अगदी मासे आपले आणखीन छान लागतात. बघा या ठिकाणी अशा प्रकारे जर तुम्हाला येत नसेल तर मला कॉमेंट्स करून नक्की सांगा, मी तुमच्याकडे तोही व्हिडिओ शेअर करेन. आता आपण मसाला बनवूया. या ठिकाणी मी घेतले बडीशेप, त्याचबरोबर थोडंसं जिरं, काळी मिरी आणि लवंग, आणि हे सगळं थोडंसं भाजायचं आणि या मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. भाजल्यामुळे ते जरा लगेच वाटलं जातं. त्याचमध्ये घालायचं हिरव्या मिरच्या, थोड्याशा 4-5 अशा लसणाच्या पाकळ्या, 1 इंच असा आल्याचा तुकडा, जराशी चिंच, कोथिंबीर आणि 2-4 पानांना पुदिनाची टाका आणि त्याचबरोबर जरासं मीठ. आणि हा सगळा मसाला आपण वाटून घ्यायचा आहे. इथे मात्र पाण्याचं प्रमाण जास्त घालायचं नाही, अगदी कमी प्रमाणात, अगदी 1 चमचा म्हणाल तर चालेल. आता हा मसाला आपण एका ताटामध्ये काढायचा आहे आणि हा मसाला बाजूला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जराशी हळद टाकायची. कांदा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि अगदी व्यवस्थित सगळं हळद लावून मिक्स करायचं. आता जी पापलेट होती ना आपण मीठ लावलेली, त्याला अगोदर धुवून घ्यायची. मीठ लावल्यानंतर त्याला धुवावी लागतात व्यवस्थित. पुन्हा एकदा दोनदा पाण्याने धुवायची. आणि बघा हा जो मसाला आहे, अर्धा मसाला त्याच्यामध्ये आपण हा कांदा घालायचा, अगदी मिक्स करून ठेवायचे. या कांद्याने घातलेला मसाला त्या पापलेटमध्ये आपण भरतो ना तेव्हा त्याचा तो क्रंचनीसपणा असतो ना, म्हणजे अगदी कुरकुरीतपणा तो अगदी मस्त लागतो आणि गोडीपणा छान लागतो. अशा प्रकारे बघा मी व्यवस्थित कापल्यामुळे पॉकेटसारखं झालेलं आहे, तर अगदी त्यांना आतपर्यंत भरायचे. हवं असल्यास तुम्ही याला लाल तिखट हळद लावू शकता पापलेटांना, पण हा हिरवा मसाला असल्यामुळे आम्ही लावलेला नाही. अशा प्रकारे मसाला भरायचा. तुम्ही त्याला 2 तास अगदी भरून ठेवून द्या, म्हणजे त्यामुळे काय होतो, मसाला चांगला आतमध्ये व्यवस्थित आतून वरून अगदी मुरला जातो. जर तुम्ही संध्याकाळी मासे बनवणार असाल ना तर तुम्ही सकाळी करून ठेवा, फ्रीजमध्ये त्याला झाकून ठेवा. मस्त मसाला लागल्यामुळे ते पापलेट आणखीन छान होतं. आता हे सगळी पापलेट अगदी व्यवस्थित लावून आतमध्ये भरले गेले आणि जो मसाला दुसरा आहे तो आपण वरती लावून घ्यायचा आहे. अगदी उलट पुलट करून व्यवस्थित लावायचं आहे आणि ह्याला आता मी सगळी पापलेट भरून अर्धा तासासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण आता माशाचे कालवणाची तयारी करूया. आता हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने, काही जास्त नाही, याच्यामध्ये तेल सुद्धा कमी प्रमाणात आपण आहोत. अर्धी वाटी नारळाची अर्धी वाटी घ्यायची आणि याला मी खाऊन घेतलेले आहे, ते ह्यात घालायचं मिक्सरच्या भांड्यात. 1 चमचा अगदी धणे घालायचे, त्याचबरोबर घालायचे याच्यामध्ये सुक्या मिरच्या. थोडंसं तिखट करा. बेडकी मिरच्या घेतल्या 4 आणि त्याचबरोबर अगदी लवंगी मिरच्या घेतल्या 5-6 आणि हळद घालायची. एवढंच घालायचं आणि काही मसाले नाहीयेत. पाणी घालायचं आणि चांगलं त्याला वाटून घ्यायचे. मस्त असा मसाला रेडी झालाय, त्याला फोडणी देऊया. तेल गरम करायला ठेवलं, त्यात कांदा टाकायचा बारीक थोडासा, अगदी त्यामध्ये घालायच्या हिरव्या मिरच्या. त्यानंतर कांदा लवकर व्हावा म्हणून काय करायचं माहितीये का, थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे तो लगेच अगदी थोडासा परतला जातो, लगेचही लाल होतो. जास्त अगदी काळसर करायचा. आणि या ठिकाणी या मसाल्याचा या आपण माशांच्या कालवणामध्ये आपण टाकणार आहोत कोळंबी. बघा इथे कोळंबी यात फोडणीवरती टाकायची आणि अशी परतून घ्यायची. इथे लहान होती तर मी त्याच्यामध्ये घातली, परतली एक चांगली. परतल्यानंतर हा मसाला टाकायचा आणि त्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून थोडा आणखीन टाकणार आहे. म्हणजे चांगली कन्सिस्टन्सी अशी करायची की जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही. त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं चिंचेचा कोळ 1 चमचा टाकलाय. नाही टाकायचं असेल तर तुम्ही काय करा, फक्त कोकम टाका तरी चालेल. मसाला चांगला शिजू द्यायचा, कारण तो कच्चा राहता कामा नये. आणि ते मी पापलेट 2 आणखीन पापलेट स्वच्छ धुवून कापून त्याला मीठ लावून ठेवलं होतं आणि नंतर त्याला पुन्हा धुतली आणि ह्याच्यामध्ये घालायची. आणि अशा प्रकारे घातल्यामुळे त्या मीठ ना त्याला अगदी व्यवस्थित लागलं जातं. आता बघा, आता पापलेट घातल्यानंतर याला जास्त शिजवायची गरज नाही, म्हणून मसाला अगोदर चांगला शिजून घ्यायचा. फक्त 5-6 मिनिटं शिजवायचे. कोकम मी ते 2च टाकले कारण आपण चिंचेचा कोळ टाकले. 5-6 मिनिटांनंतर म्हणजे अगदी 2-4 चांगल्या उकळ्या आला की आपला हा कालवण रेडी झाले. त्याला झाकण ठेवायचे आणि थोडं सगळं उघडं ठेवा, बंद अगदी करायचं नाही. आता आपण म्हणूया कोळंबी मसाला. त्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. एक चांगला मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, मीठ घालायचंय. मीठ घातल्यानंतर त्याला अगदी मंद आचेवर ठेवा, तोपर्यंत मसाला बनवूया. हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, आलं. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं एक टोमॅटो घालायचं बारीक चिरून. तसंच घालायचं आपण त्याच्यामध्ये जराशी हळद आणि इथे घालायची आपण कोथिंबीर. आणि हे सगळं जे आहेत ना आपण त्याला आता वाटून घ्यायचंय. आता छानच आपण हे वाटून घेतलेलं आहे. आणि आता हा जो मसाला आहे तो आपण घालायचा त्या कांद्यामध्ये. कांदा चांगला बघा अगदी मंद असल्यामुळे चांगला परतला गेला, म्हणून मीठ घातल्यामुळे लगेच हे टिप्स लक्षात ठेवायची, कधी पटकन कांदा परतला जातो. मसाला घालायचा आहे चांगला, त्याला अगदी परतून घ्यायचा छान असा, म्हणजे त्याला अगदी परतल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते. आता या ठिकाणी मी थोडंसं पाणी आणखीन त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि एक माझी चूक झाली की ना लाल तिखट मी थोडंसं टाकलं होतं, थोडा तो व्हिडिओ माझा जरा डिलीट झाला. तुम्ही लाल तिखट टाकायचं नसेल ना तरी चालेल, तर तो हिरवाच राहील. अशा प्रकारे मसाला छान असा भाजून घ्या, म्हणजे अशा प्रकारे तेल सुटलं पाहिजे. तेल सुटलं पाहिजे, पण मी तेल जास्त मात्र वापरलेलं नाहीये. आणि या ठिकाणी पाणी घालायचं. पाण्याची कन्सिस्टन्सी कशी करायची, जास्त पातळी नाही आणि जास्त जाड सुद्धा नाही, अगदी थपथपीत झाला पाहिजे आपला कोळंबी मसाला. आता हे सगळं झालं की कोळंबी याच्यामध्ये टाकायची. ती अगोदर स्वच्छ धुवून धागे वगैरे काढून वगैरे घ्यायची हां. आणि आता मग टाकून सगळं पुन्हा त्या कोळंबी त्या मसाल्यामध्ये परतायचं. जरासं पाणी टाकायचं आपण त्याच्यामध्ये. मीठ आपण अगोदरच कांद्यात टाकलेलेच आहे, म्हणजे ते पुरेसं आहे. आणि ह्याला आता आपण काय करायचं, थोडंसं मिक्स केल्यानंतर थोडंसं झाकून ठेवायचं. अगदी मस्त अगदी हा कोळंबी मसाला आहे ना भाकरी चपाती बरोबर अगदी उत्तम लागतो. बघा अगदी 4-5 मिनिटांनंतर अगदी हा छान असा आपला मसाला रेडी झालेला आहे, अगदी उत्तम झालेला आहे. तर आपला कोळंबी मसाला सुद्धा रेडी झालेला आहे. आणि हा कोळंबी मसाला अगदी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. त्या हिरव्या मसाल्यामुळे त्याला आणखीन चव वाढते. आता आपण मासे तळायला घ्यायचे, तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, एका ताटामध्ये अर्धी वाटी सॉरी एक वाटी घ्यायचं आपण तांदळाचं पीठ, छोटी वाटी, आणि एक वाटी घ्यायचं रवा. आता या ठिकाणी जर तुम्ही मसाला भरून जर पापलेट किंवा मासे कुठले करत नसाल तर या पिठामध्ये तुम्ही लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला टाकू शकता. पण मी हिरव्या मसाल्याचा बनवते म्हणून या ठिकाणी मी या पिठामध्ये कुठलाही मसाला टाकलेला नाही. आता आपण पापलेट उचलायची आणि त्याला आपण ठेवायचं. आता वरच्या ठिकाणी किंवा खालच्या बाजूला आपण ज्या पापलेट ठेवतो ना तेव्हा कधी कधी मसाला निघतो, म्हणून तो मसाला ताटामध्ये लागला असेल तो लावायचा. आणि अशा प्रकारे चांगला अगदी पीठ लावून घ्यायचं. आणि तुम्ही तवा, फ्राईंग पॅन किंवा कावील जे असेल ते घ्यायचं, तेल गरम करायला ठेवायचं. फ्राईंग पॅनमध्ये तेल जरा कमी लागतं आणि त्याचबरोबर अगदी खरपूस अशी आपण अगदी पापलेट अगदी उलट सुलट करून, उलट करताना अशाच प्रकारे उलट करायची, म्हणजे तुटत नाही, आणि व्यवस्थित मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची. अगदी अगदी छान लागतात. आता बघा पापलेट अगदी छान अशी आपली चांगली खरपूस अशी अगदी भाजली गेलेली आहेत. तर आपण ताट वाढायला सुरुवात करूया. ताट वाढण्यासाठी मी भात अगोदरच केलेला आहे, त्याचबरोबर कांदा, काकडी, त्याचबरोबर लिंबू तोही ठेवला आहे, सोल कढी सुद्धा केलेली आहे. आणि त्याचबरोबर हा बघा हे कालवण रेडी आहे आणि कोळंबी मसाला सुद्धा अगदी मस्त चमचमीती झालेले आहे. आणि अगदी खरपूस असा भाजलेला हिरव्या मसाल्याचा पापलेट सुद्धा आपण रेडी केलेला आहे. आता या ठिकाणी मी भाकरी न करता इथे मी चपात्या केले. तुमची जी आवड आहे, तुम्हाला भाकरी आवडत असेल तर भाकरी करू शकता. आता हे ताट अगदी मस्त सजलंय, अगदी तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे आणि त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.